पत्रकार दिनानिमित्त श्रीरामपूर काँग्रेस कमिटी तर्फे पत्रकार दिन सन्मान सोहळा संपन्न. तर आमदार ओगले यांच्या हस्ते शहर व ग्रामीण भागातील पत्रकार बंधूंना भेटवस्तू देऊन पत्रकार दिन केला साजरा. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी पाहणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून आणि बातमी आहे ती पत्रकार दिनाचे औचित्य साधत कालच श्रीरामपूरमध्ये शहर व ग्रामीण भागातील पत्रकार बंधूंचा भेटवस्तू देत मोठा सन्मान सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला आहे. प्रेक्षकांनो, 6 जानेवारी हा मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस असून नंतर याच तारखेला त्यांनी दर्पण हे मासिक प्रथम प्रकाशित केले होते. यामुळे महाराष्ट्रात 6 जानेवारी हा पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असल्याने आज काँग्रेस कमिटीतर्फे श्रीरामपूर लोकमान्य टिळक वाचनालय भवन येथे श्रीरामपूर विधानसभा काँग्रेस कमिटीचे तर्फे शहर व ग्रामीण भागातील पत्रकार बंधूंना भेटवस्तू देऊन पत्रकार दिन सन्मान सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला आहे. यावेळी श्रीरामपूर तालुक्याचे आमदार हेमंत ओगले, श्रीरामपूर नगर परिषदेचे मान्य करणदादा ससाने, शिर्डी संस्थानचे मान्य विश्वस्त सचिन गुजर, अहिल्यानगर जिल्हा परिषदचे मान्य सभापती बाळासाहेब दिघे, अहिल्यानगर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माऊली मुरकुटे, श्रीरामपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब डावखर, श्रीरामपूर पंचायत समितीच्या सभापती डॉक्टर वंदनाताई मुरकुटेंसह शहर व ग्रामीण भागातील पत्रकार बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS NMP करिता राजेंद्र सुर्यवंशी, श्रीरामपूर.
प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दृश्य हातांनी अदृश्य हातांनी आपण जी मदत केली त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारही मला या ठिकाणी मानायचं होतं. त्याही पार्श्वभूमीवरती आपण भेटलेलो आहोत. ज्या पद्धतीने मागचं इलेक्शन झालं आणि ज्या पद्धतीने आपण सर्वांनी एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून जे सहकार्य केलं त्याबद्दल आपला आभार. कारण मी जवळपास 2007 पासून आपल्या आपल्या बऱ्याचशा लोकांबरोबर, आपल्या बऱ्याचशा पत्रकारांबरोबर संबंधित आहे. आपल्याला गाठी भेटी आपल्या होत असतात, परंतु आत्ताची जी निवडणूक होती ती निवडणूक एकदम वेगळ्या वळणावरती गेली होती आणि त्या वेगळ्या वळणावरच्या निवडणुकीला तुम्ही ज्या पद्धतीने साथ दिली त्याबद्दलही आपला धन्यवाद. कारण आपली जर साथ नसती तर थोडंसं अवघड झालं, परंतु आपण सर्वांनी एक चांगला उमेदवार म्हणून, एक आपला भाऊ म्हणून, आपला एक बंधू म्हणून ज्या पद्धतीने साथ दिली त्याबद्दल धन्यवाद. कारण खूप प्रचंड आमिष असतानाही तुम्ही त्या आमिषांना बळी न पडता आम्हाला आशीर्वाद दिला, त्याचंही आपलं कौतुक म्हणावं तेवढं कमी करावं.
मी बऱ्याचशा लोकांच्या म्हणजे काही लोक भेटले, काही लोक नाही भेटले, मी सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही, परंतु तरी आपण आशीर्वाद दिला आणि एक चांगला म्हणजे निकाल आपण घडवून आणला, त्याबद्दल आभार आहे. कारण मग सचिन दादांनी सांगितलं की आपलं गाव वेगळ्या ट्रॅकवरती जायचा प्रयत्न करत होतो, परंतु ते तुम्ही जाऊन दिलं नाही, त्याबद्दल आपला आभार. आणि आपल्या सगळ्यांची गरज आहे. जर गावात शांतता राहिली तरच सगळ्या गोष्टी शांत राहतील आणि तरच भविष्य आपलं सुरक्षित राहणार. आज आपण पाहत आहोत की ज्या पद्धतीचं वातावरण पसरवलं जात आहे असं वातावरण कधीही नव्हतं. 2014च्या अगोदरही सरकार होती आणि 2014च्या नंतरही सरकार आहे. 2014च्या अगोदर हिंदू धर्म खतरे में नव्हता, परंतु ज्यावेळेस यांचं सरकार आलं त्याच्यानंतर हिंदू धर्म खतरे में कसा आला हे काय अजूनपर्यंत मला न सुटलेलं पुढे. आणि शेवटी आपण इथेच राहत आहोत, आपल्या सगळ्यांना इथेच राहायचं आणि उगीच भीती एक तयार करून जो काही वातावरण तयार केलं जात आहे ते जर तसं तयार झालं तर येणाऱ्या काळात हा आपला भविष्य हे एकदम भयान असणार. त्यामुळे आपल्याला विनंती की आपण ज्या पद्धतीने प्रखरपणे आपली लेखणी चालवता ही भविष्यात अशीच चालवली गेली पाहिजे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार होण्याची एक संधी मिळाली. मी 2007ला ज्यावेळेस आपल्याला भेटत होतो तोच मी हेमंत ओगले, माझ्यामध्ये काही बदल नसणार आहे. आपल्याला वाटलं की एखादी गोष्ट सांगावी करण भाऊ तर एकदम स्पष्टपणे सांगावे, अजिबात त्याच्यामध्ये काही मुलाहिजा ठेवू नये. वाघसाहेब तुम्ही सांगू शकता, काही अडचण नाही, तुम्ही समोरच बसता आमच्या, त्यामुळे काही अडचण नाही. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेच्या आहेत, याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, आपले हे प्रश्न मांडले गेले पाहिजेत, हे प्रश्न सुटत नाहीयेत, तर आपण कधीही सांगू शकतो आणि मी ते ऐकायला तत्पर आहे. आणि त्याच्या माझ्याकडूनही काही चुका होत असतील तरी सांगा की आपली ही अशी अशी गोष्ट चुकते, याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल, निश्चितपणे मी त्याच्यामध्ये बदल घडवेल असं मी तुम्हाला ग्वाही देतो. मी आता अध्यक्षांशी बोलत होतो, आपला पत्रकार भवनाचा काही टेक्निकल विषयामध्ये काही कारणामुळे ते पत्रकार भवन अडकले आहे, तर आता बघूया निवडणूक होतील अशी आपण अपेक्षा करू. नगरपालिकेच्या झालं तर उत्तमच आहे, कारण त्याच्यामधून एक ज्यावेळेस लोकांचं शासन तयार होतं त्यावेळेस लोकांचे प्रश्न सहज मांडता येतात. परंतु आता होईल की नाही याची शंका आहे, कारण आता म्हटलेले आहे 4 महिन्यामध्ये निर्णय घेऊ, नंतर पुढं परत प्रश्न आहे, त्यामुळे आता ते प्रश्न कधी सुटेल हा एक मुद्दा आहे. परंतु त्यामधून आपल्या पत्रकार भवनाचा एक जो मुद्दा आहे तो निश्चितपणे माझी एक अपेक्षा आहे की आपल्या श्रीरामपूर.
त्यामुळे मनोगत व्यक्त करण्याऐवजी मी आयोजकांचे आभार मानण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे.
श्रीरामपूर शहर आणि तालुक्यातल्या सर्वच पत्रकारांच्या वतीने मी काँग्रेस पक्षाचे विशेषतः आमदार हेमंतदादा ओगले आणि करणदादा सस आणि सर्वच आयोजक यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमावरती थोडं दुःखाचं सावट आहे. आपले सर्वांचे मित्र, मार्गदर्शक जे सर्वांसोबत नेहमी असायचे प्रदीपजी गांधी यांचं आज निधन झालेलं आहे. तो कार्यक्रम अंत्यविधी थोड्या वेळानंतर होणार आहे. तरी देखील आपण सर्वजण या ठिकाणी जमला. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार रमेश भाऊ कोठारी, रमानंद मक्का, भास्करराव.